Good morning to the respected principal, teacher and all my dear friends. My name is Manvi. Today I am going to speak a few words about Rajmata Jijabai. Jijabai was the mother of Chhatrapati Shivaji Maharaj, the great Maratha warrior king. Jijabai is also known as Rajmata Jijau. She was born on twelfth January fifteen ninety-eight in Maharashtra. Jijabai father's name was Lakhuji Jadhav and mother's name was Mhalsabai. Jijabai was married to Shahaji Bhosle at an early age. Jijabai Shahaji Bhosle was a great patriot of India.
Bluetooth mode.
Her entire life was full of courage and sacrifice.
Ready mode. Line in.
She was a she was a freedom loving person with a great pet, with a great sense of pride. She taught Shivaji about Shivaji about Swara, Swarajya and and raised him to be a uh, warrior. And unfortunately, Jijabai died on seventeenth June sixteen seventy-four in, in the age of seventy-six years. She was she was a, ultimately a great woman, a strong mother, and role model today's woman. Thank you.
व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. आज मी आज मी जिजामाताबद्दल तुम्हाला दोन शब्द सांगत आहे, ते मी शांततेने ऐकावे अशी शिकवण देणारे राजमाता जिजाऊ यांची आज जयंती आहे. बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड राजा येथे जिजाबाईंचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. शहाजीराजे भोसले यांच्याशी जिजाबाईंचा विवाह झाला. जाधव व भोसले या दोन्ही घराण्याची पराक्रमाची परंपरा जिजाबाईंच्या ठाई होती. रयतेवर होणारा अन्याय यावर जिजाबाईंना नेहमी वाटे की आपले राज्य म्हणजे स्वराज्य असायला हवे. जय हिंद, जय भारत.
Principal, teacher and all my dear friend. My name is Aradhya. Today I am going to speak a few words about Rajmata Jijabai. Jijabai was the mother of Chhatrapati Shivaji Maharaj, founder of the Maratha Empire. She was born on twelfth January fifteen ninety-eight in Maharashtra. Her father name was Lakhuji Jadhav and mother name was Mhalsabai. She was married and, uh, and from Shahaji Bhosle. Jijabai was Jijabai was mother of Shahaji and Rajmata Jijabai, and she taught Shivaji Swarajya and uh, raised him to be a warrior, and uh, she taught on Amar. Unfortunately, Jijabai was the seventy-six years. Thank you.
व्यासपीठ, वंदनीय गुरुवर्ग आणि येथे जमलेले माझे मित्रमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वैष्णवी. मी तुम्हाला राजमाता जिजाऊबद्दल दोन शब्द सांगते, ते तुम्ही शांततेने ऐकावे ही माझी नम्र विनंती. राजमाता जिजाऊ या एक आदर्श माता होत्या. त्यांचा जन्म बारा बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. राजमा राजमाता जिजाऊंचा राजमाता जिजाऊंचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. राजमाता जिजाऊ युद्धकला, तलवारबाजी, घोडेस्वारीमध्ये कुशल होत्या. त्या त्यांना प्रतापवीर संभाजी महाराज व छत्रपती शिवाजी महाराज हे दोन पुत्ररत्ने होती. राजमाता जिजाऊंनी शिवाजी महाराजांवर उत्तम संस्कार केले.
जाता जाता तुम्हाला एक शायरी सांगते, ते तुम्ही शांततेने ऐकावे. आ वाघाची आई बनायला काळीज वा वाघाचेच लागतं, वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचेच लागतं. म्हणून तर जिजामाता माझी मान तुमच्यापुढे सदैव झुकतं, म्हणून तर जिजामाता तुमच्यापुढे माझी मान मान सदैव झुकते.
मुजरा माता माझा जिजाऊंना, ज्याने घडविले शिवशिवबांना. मुजरा माता माझा जिजाऊ, ज्याने घडविले शिवशिवबांना. साक्षात होत्या त्या आई भवानी, जन्म घेता त्यांच्या पोटी शिवबांना, जन्म घेता त्यांच्या पोटी शिवबांना. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सायली आहे. आज बारा जानेवारी आपण राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी करीत आहोत. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव, आईचे नाव म्हाळसाबाई उर्फ गिरिजाबाई, पतीचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. राजमाता जिजाऊमुळे महाराष्ट्राला आदर्श राजे व आदर्श राजे व छत्रपती शिवाजी महाराज लाभले. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज जिजाबाई यांची जयंती. जिजाबाईबद्दल मी दोन ओळी सांगते, ते तुम्ही शांततेने ऐकावे. जिजाबाई यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी सिंदखेड राजा येथे झाला. त्या त्यांच्या आईचे नाव म्हाळसा राणी तर वडिलांचे नाव लखुजीराजे जाधव होते. त्यांचा विवाह सोळाशे दहामध्ये वेरूळ येथे शहाजीराजे भोसले यांच्यासोबत झाला. शहाजीराजे अत्यंत कर्तबगार व विद्वान होते. त्यांना बारा भाषा अवगत होत्या, तर जिजाऊ देखील युद्धकला, घोडेस्वारी, न्यायदान यामध्ये निपुण होत्या. एके दिवशी शहाजीराजांनी भूमिपुत्राच्या स्वतंत्र राज्याचे स्वप्न पाहिले व ती संकल्पना प्रत्यक्षात आणण्याची जबाबदारी धाडसी व कर्तबगार जिजाऊंवर सोपवली. जिजाऊंना संभाजी व शिवाजी ही दोन मुले होती. सन सोळाशे एकोणतीसमध्ये पु आदिलशाहीत पुणे उद्ध्वस्त करून मुरार जगदेव याने त्यावर गाढवांचा नांगर फिरवला व बारा फुटी पावर रोवून त्यावर फाटके चप्पल, झाडू, फाटके वस्त्र टांगून अशुभ जाहीर केले. जिजाऊंनी शापित भूमी ताब्यात घेऊन त्यावर सोन्याच्या फळाने नांगर फिरवला व बारा फुटी सोन्याच्या फळाने नांगर फिरवला. शिवरायांनी अठरा पगड जाती व धर्माचा त्याग केला. जय हिंद, जय भारत.
Seventeen June sixteen seventy four at age seventy six year. Thank you.
यांना शिवबांना दिशा दाखवली, स्वराज्याची सावली ज्यांनी शिवबांना दिशा दाखवली, स्वराज्याची गुढी उभारली, धन्य ते जिजामाऊली, धन्य ते जिजामाऊली. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तनुजा सतीश सोनाळे. आज बारा जानेवारी म्हणजे राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे. जिजाऊंचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. त्या बालपणापासून जिद्दी, करारी, बाणेदार तसेच मायाळू स्वभावाच्या होत्या. त्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री होत्या. जय हिंद, जय भारत. जाता जाता मी तुम्हाला एक एक शेर सांगते, तो तुम्ही शांततेने ऐका. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे कधी न मिटणार, नाव कधी न मिटणार.
बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी
सिंदखेड राजा येथे जिजाऊंचा जन्म झाला. त्यांच्या आईचे नाव म्हाळसा राणी तर वडिलांचे नाव लखुजी राजे जाधव असे होते. त्यांचा विवाह सोळाशे दहा मध्ये वेरूळ येथे शहाजीराजे भोसले यांच्यासोबत झाला. त्यांना त्यांचे पूर्ण नाव जिजाबाई शहाजीराजे भोसले. त्यांना लोकांनी ज्या पदव्या दिल्या त्या म्हणजे राजमाता आणि दुसरी म्हणजे कुलमुखत्यार. त्यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव, सिंदखेड राजा, बुलढाणा जिल्हा, महाराष्ट्र. मृत्यूतारीख ते सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. वय शहात्तर. पाचाड, रायगड जिल्हा, महाराष्ट्र. पूर्णाधिकारी पद निर्माण. उत्तराधिकारी सोयराबाई. वडील लखुजीराव जाधव, आई म्हाळसाबाई उर्फ गिरिजाबाई, पती शहाजीराजे भोसले. संतती छत्रपती शिवाजीराजे भोसले, संभाजीराजे शहाजीराजे भोसले. राजघराणे भोसले. चलन होन.